नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी फेम अद्वैत चांदेकर म्हणजेच अभिनेता अक्षर कोठारीने गुपचूप लग्न उरकलं आहे. त्याच्या खऱ्या आयुष्यातील कलासोबत 20 जून रोजी त्याने लग्नगाठ बांधली. अभिनेत्याने सोशल मीडियावर थेट फोटो शेअर करत चाहत्यांना हा सुखद धक्का दिला. त्याने लग्न सोहळ्यातील काही गोड क्षण शेअर केले आहेत. अक्षरने सारिका खासनीस शी लग्न केलं असून त्याने शेअर केलेल्या पोस्टमध्ये असेही लिहिलं की ती त्याची बालपणीची मैत्रीण आहे. अक्षरने त्याच्या आयुष्यातील या खास दिवसाचे फोटो शेअर करताना लिहिलं की then now and always. अभिनेत्याने या पोस्टसाठी #बालपण का प्यार असा हॅशटॅग वापरला आहे. त्यावरूनच सारिका आणि अक्षर यांचं बालपणीचं प्रेम आता लग्नापर्यंत पोहोचल्याचं म्हणता येईल. याशिवाय अभिनेत्याने शेअर केलेल्या पोस्टमध्ये #साअक्षर हा त्याचा वेडिंग हॅशटॅगही वापरला आहे. अभिनेत्याने सारिकाविषयी लिहिताना फर्स्ट क्रश फर्स्ट लव्ह असाही उल्लेख हॅशटॅगमध्ये केला आहे. बालपणीची मैत्रीण ते लग्नापर्यंतचा त्याचा हा प्रवास पाहून चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. अक्षरसोबत काम केलेल्या सहकलाकारांनीही अभिनेत्याला शुभेच्छा दिल्या आहेत.